शेतकरी मित्रांनो, फक्त 84 दिवसाची रोप लागण आहे. आपल्या गन्ना मास्टर किटचा वापर केला आहे. रोपं आपल्या गन्ना मास्टर नर्सरीनं दिलेत. शायनिंग बघा प्लॉटला कशा पद्धतीनं आहे. बोरवेलचं पाणी आहे पण माती एकदम लाल आहे. कोंबांना जाडी कशा पद्धतीनं आहे तुम्ही इथं बघू शकताय. बघा कोंब बघा कसे आहेत, एकदम लुसलुशीत. क्वालिटी बियाणं जर असेल, चांगलं बियाणं असेल, एक चांगलं तंत्रज्ञान असेल तर हे असं पीक तुम्हाला बघायला मिळतं. संजय पवार वाखरे यांची ही लागण आहे. जरूर इथं ही लागण तुम्ही बघायला या. करवीर तालुक्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळेल. इथे प्लॉट छोटे छोटे आहेत या तालुक्यामध्ये, करवीर तालुक्यामध्ये, पण शेतकऱ्यांचं नियोजन किती सुबक पद्धतीनं आहे इथं तुम्हाला दिसेल. माती पण बघा आता ह्या प्लॉटला खाली तुम्हाला दिसत असेल, लावून घेतल्या नांगरीच्या साह्यानं. रासायनिक खतं सगळी माती आड केली आहेत. पाण्याचं व्यवस्थापन ड्रीपच्या माध्यमातून केले. जाडी देखील उसाला आता अतिशय सुंदर अशी जाडी तुम्हाला इथं पाहायला मिळेल. हे आहे गन्ना मास्टर तंत्रज्ञान. जरूर याचा वापर करा. नक्कीच ऊसामध्ये तुम्हाला अपेक्षित उत्पादन मिळवून द्यायला हे तंत्रज्ञान फायदेशीर राहील.